लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी येते फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री शहरात मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. याबाबत सविस्तर माहिती अशी की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यात झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांचे मोठे बंधू संभाजीराजे होते. विजापूरच्या आदिलशाहीमधून शिवाजी महाराजांनी स्वतःचे स्वतंत्र राज्य निर्माण केले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड जिल्ह्यावर त्यांचा राज्याभिषेक झाला. शिवाजी महाराज गुरिल्ला युद्ध आणि नौसेना रणनीतीमध्ये माहीर होते. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांच्या पराक्रमामुळे त्यांनी इतिहास घडवला. अशाच महान पराक्रमी वीर जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी शहरात मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली होती. छत्रपती शिवरायांच्या जयंतीची सुरुवात फुलंब्री टी पॉईंट येथील नगरपंचायत कार्यालय परिसरात विराजमान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून सुरुवात करण्यात आली. तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उंच कमानीवर स्थापन असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून त्याच ठिकाणी मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. सदरील मिरवणुकीच्या शोभायात्रेत ढोल पथक, लेझिम पथक, वारकरी, शाळेचे विद्यार्थी तसेच शालेय विद्यार्थी यांच्यासह तालुक्यातील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शोभायात्रेत विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा व सोबत तलवार, ढाल, भाले घेऊन घोड्यावर बसून महाराजांची स्वारींची शोभायात्रा काढण्यात आली होती. शोभायात्रेप्रसंगी ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. मिरवणुकीत फुलंब्री पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवत रहदारी सुरळीत केली होती. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.